तुमच्या घरात ढेकूण झालेत का आणि त्याचा तुम्हाला खूप त्रास होतोय का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुमच्या गाद्यांमध्ये ढेकूण होत असल्याने तुम्हाला रात्रीची झोप येत नाहीये का? अनेक उपाय करूनही जर ते तुमच्या अंथरुणातून जात नसतील तर काळजी करण्याची गरज नाहीये, कारण आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला रक्तशोषक किडीपासून मुक्त होण्याचे मार्ग सांगणार आहे. होय, bedbugs हे लहान कीटक आहेत जे बेड आणि गाद्यांमध्ये वाढतात. बेड जास्त वेळ सूर्यप्रकाशात न ठेवल्याने ओलसरपणा आणि घाणीमुळे हे घडतं. हे लालसर तपकिरी रंगाचे सपाट किडे असतात. हे ढेकूण मानवी रक्त पिऊन जगतात. ढेकूण गाद्यांमध्ये लपण्याव्यतिरिक्त खुर्च्या, सोफा, उशा आणि पडद्यांच्या घडीमध्ये देखील लपू शकतात. ते दर पाच ते दहा दिवसांनी रक्त पिण्यासाठी बाहेर पडतात आणि काहीही न खाता एक वर्षापेक्षा जास्त काळ जगू शकतात. बेडबग चावल्याने कोणताही आजार होत नाही. ते फक्त लहान खुणा किंवा खाज निर्माण करू शकतात, पण त्यामुळे खूप घाण पसरते. म्हणून प्रत्येक जण ते टाळण्याचे मार्ग शोधत असतात. अनेक महिला असंही म्हणतात की यापासून मुक्त होणं खूप कठीण आहे. बेड किंवा सोफा काढून टाकूयात, मगच आपण यातून मुक्त होऊ शकतो. पण तुम्हाला काळजी करण्याची गरज नाहीये, कारण बेड वेळोवेळी सूर्यप्रकाशात ठेवण्याव्यतिरिक्त काही टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमची सुटका यातून होऊ शकते. नंबर एक, ढेकूण ओळखण्याचं लक्षण. ढेकूण हे लहान तपकिरी रंगाचे चपटे कीटक असतात. ते उशा, गाद्या, कपडे, भिंतींच्या फटी आणि लाकडी फर्निचरमध्ये लपून बसतात. त्यांच्या उपस्थितीमुळे शरीरावर चावल्याच्या खुणा, रात्री खाज येणं, गादीवर छोटे काळसर डाग दिसू लागतात. गादी आणि उशा धुणं. ढेकूण सहसा गादीत उशांमध्ये लपलेले असतात, त्यामुळे गादीचे कव्हर, बेडशीट, उशा यांना साठ डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त तापमानात धुणं आवश्यक आहे. हे तापमान ढेकूण आणि त्यांची अंडी मारण्यासाठी पुरेसं आहे. यानंतर वाफेचा वापर, स्टीम क्लिनिंग. ढेकूण तापमानाने मरतात, त्यामुळे गादी, पलंगाच्या कोपऱ्यांमध्ये आणि भेगांमध्ये गरम वाफ सोडल्यानंतर ते मरू शकतात. स्टीमर वापरून वाफ देणं हे एक अत्यंत प्रभावी उपाय. यानंतर बेकिंग सोडा. ढेकणांना मारण्यासाठी बेकिंग सोडा हा सर्वोत्तम मार्ग आहे. बेकिंग सोडा त्यांना सुकवतो आणि मारतो. ज्या ठिकाणी ढेकूण लपण्याची शक्यता आहे त्या ठिकाणी बेकिंग सोडा शिंपडा. आठवडाभर तसंच राहू द्या, नंतर पूर्णपणे काढून ते स्वच्छ करा. हे तुम्ही चार ते पाच आठवडे करा, यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा दिसून येईल. रॉकेल तेल. ढेकणांचा प्रादुर्भाव असलेल्या ठिकाणी रॉकेल तेल फवारणी करा. असं केल्याने सर्व बेडबग फर्निचरमधून बाहेर येतील आणि नंतर तुम्ही त्यांना सहज मारू शकतात. कडुलिंबाची पानं. कडुलिंबाच्या पानांमध्ये सूक्ष्मजीव विरोधी गुणधर्म असतात, त्यामुळे ते कीटकांना दूर ठेवण्यासाठी वापरलं जातं. bedbugs लपण्याच्या जागी कडुलिंबाची पानं ठेवा. त्याच्या वासामुळे bedbugs मरतात किंवा तुम्हाला हवं असल्यास तुम्ही गादीखाली कडुलिंबाची पानं देखील पसरवून ठेवू शकतात. नंतर सोडा आणि मीठ याचा वापर. समप्रमाणामध्ये बेकिंग सोडा आणि मीठ मिसळा आणि ती पूड पलंग, गादी, कार्पेट, फटी अशा भागात शिंपडा. काही तासांनी झाडून टाका. बेकिंग सोडा ढेकुणांचं शरीरातील ओलसरपणा शोषून घेतो आणि ते मरतात. त्यानंतर लिंबाचा रस आणि पुदिन्याचा अर्क.
लिंबाचा रस आणि पुदिन्यांचं तेल याचं मिश्रण करून तुम्ही स्प्रे करू शकता. हे मिश्रण ढेकूण लपण्याच्या जागी फवारल्याने त्याचा त्रास कमी होतो. ढेकूणांना याचा वास सहन होत नाही आणि ते बाहेर पडतात. त्यानंतर खास बेडबग कव्हरचा वापर. गादीसाठी मिळणारे बेडबग प्रूफ कव्हर्स वापरणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हे कव्हर पूर्ण गादी झाकून ढेकूण बाहेर येण्याचा मार्ग बंद करतात. सहा महिने हे कव्हर वापरल्याने अनेक ढेकूण उपाशी मरतात. सोडा वाटे फवारणी. एक लिटर पाण्यामध्ये एक चमचा बेकिंग सोडा, एक चमचा लिंबाचा रस आणि थोडंसं टी ट्री ऑइल वापरून तुम्ही एक स्प्रे तयार करू शकता आणि जिथे तुम्ही झोपता त्या ठिकाणी ही फवारणी करा. हळूहळू ढेकूण नष्ट होतील. प्रकाश, हवा याचा पुरेसा वापर. ढेकूण अंधाऱ्या आणि दमट ठिकाणी जास्त वाढतात, त्यामुळे घरात दररोज सूर्यप्रकाश आणि चांगली खेळती हवा असायलाच हवी. गादी, उशी, चादरी यांना वेळोवेळी उन्हात ठेवणं आवश्यक आहे. प्रोफेशनल ट्रीटमेंट. जर घरामध्ये ढेकूण यांचं प्रमाण फारच वाढत असेल तर घरगुती उपाय हे अपुरे पडतात. अशा वेळेला प्रोफेशनल पेस्ट कंट्रोल सर्व्हिस घेणं हे खूप गरजेचं पडतं. हे विशेषतः औषधं आणि उपाय वापरून सर्व ढेकूण नष्ट करतात. उपाय सातत्याने आणि संयमाने करत राहिल्याने ढेकूण पूर्णपणे पळवता येतात. यानंतर लवंगाचं तेल देखील तुम्ही वापरू शकता. केवळ दातदुखीपासून आराम देत नाही तर ढेकणांच्या त्रासापासून देखील आराम मिळतो. कोमट पाण्यात लवंगाचं तेल मिसळून तुम्ही फवारणी करा, तुम्ही बेडबग्सपासून मुक्त होऊ शकता. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ किती उपयोगी वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि तुमच्या घरातले ढेकूण या कोणत्या उपायामुळे पळून जातात हेही आम्हाला कमेंट करून सांगा. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.